सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Nashik road येथे दसऱ्याच्या निमित्ताने धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानतर्फे आयोजित भव्य रावण दहन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. बिटको पॉइंट जवळील मैदानावर तब्बल चाळीस फूट रावण दहनाचे आयोजन करण्यात आले होते. या रोमहर्षक सोहळ्याला नागरिकांनी कुटुंबासह उपस्थित राहून विजयाचा उत्सव साजरा केला. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमांना मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी माजी स्थायी समिती सभापती गणेश गीते यांचा आयोजकांतर्फे गदा देऊन विशेष सन्मान करण्यात आलाय. अनेक पाहुण्यांचे चिन्ह देऊन स्वागत करण्यात आले. या सोहळ्यात सांस्कृतिक कार्यक्रमांचीही रेलचेल होती. युवा शाहीर शशिकांत चंद्रकांत माने तसेच the folk आख्यान फेम गायक ऋषिकेश रिकामे यांनी सादर केलेले छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांचे पोवाडे, अभंग आणि गाणी प्रेक्षकांनी टाळ्यांच्या गजरात दाद देत आनंद घेतलाय. या सादरीकरणामुळे संपूर्ण परिसरात उत्साह व जोशाचे वातावरण निर्माण झाले होते. प्रभू श्रीराम, माता सीता, लक्ष्मण, बजरंगबली हनुमान व वानर सेना यांच्या वेशभूषेत कलाकारांनी देखील नागरिकांचे लक्ष वेधून घेतलंय. जय श्रीराम व बजरंगबली की जयच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. रावण दहन सोहळ्याचे हे तिसरे वर्ष असून पावसाचे सावट असतानाही निलेश सिरसाट, आकाश उगले, सुदर्शन चंदनानी यांच्यासह सहकाऱ्यांनी गेल्या महिनाभर परिश्रम घेऊन हा भव्य कार्यक्रम यशस्वी केलाय. नागरिकांना यावेळी भव्य स्टेज, आकर्षक लाइटिंग आणि पारंपरिक सादरीकरण यांचा मनमुराद आनंद लुटता आला. या कार्यक्रमाला गणेश गीते, जगदीश गोडसे, शरद मोरे, संगीता गायकवाड, अशोक सातभाई, योगेश गाडेकर, प्रशांत दिवे, गंगाधर उगले, बबलू शेठ चंदनानी, नितीन चिडे, शरद गुघे, संतोष गुघे, सुरेश गुघे, श्याम गुहाड, सुदाम ताजनपुरे, दिलीप शिरसाट, योगेश भोर, दीपक खांडगे, शिवाजी हांडोरे, योगेश देशमुख, प्रकाश कोरडे, स्वप्नील औटे, कोमल मेहरोलिया, योगिता देशमुख, अतुल धनवटे, सुनील देवकर, शरद आढाव आदी मान्यवर उपस्थित होते. हा भव्य दिव्य सोहळा यशस्वी करण्यासाठी धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानचे निलेश शिरसाट, आकाश उगले, सुदर्शन चंदनानी, दीपक ठाणगे, नितीन तौर आदींनी विशेष परिश्रम घेतलाय.
नाचतो मनी खेळतो.
आज धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान nashikroad यातर्फे जो रावण डोळा रावण दहन सोहळा जो आयोजित केला होता त्याला येथील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि आता रावण दहन करून हा कार्यक्रम संपलेला आहे. आणि या ठिकाणी ऋषिकेशजी रिकामे आणि मानेजी चंद्रकांतजी माने या दोघांनी संगीताचा कार्यक्रम या ठिकाणी केला आणि त्या दोघांचंही खूप खूप लोकांनी प्रशंसा या ठिकाणी केली आणि यशस्वीरित्या हा कार्यक्रम आता सलग तिसऱ्या वर्षी पार पडलेला आहे. मी सर्वांना विजयादशमीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
धर्मवीर आनंद दिघे साहेब प्रतिष्ठान आयोजित वर्ष तिसरे आमचे मार्गदर्शक गणेश भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली यावर्षी भव्यदिव्य असा रावण दो रावण दहन सोहळा साजरा झाला. या सांस्कृतिक कार्यक्रमाला गोकाक्यांचे शायरी चंद्रकांत माने व प्रसिद्ध सुप्रसिद्ध गायक ऋषिकेश जिरका यांच्या टीम सहित त्यांनी भव्यदिव्य नागरिकांना नागरिकांचा प्रतिसाद भेटला व नागरिकांनी पण या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिल्याबद्दल त्यांचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब प्रतिष्ठानतर्फे हार्दिक स्वागत व आमचे मार्गदर्शक गणेश भाऊ गीते यांच्यातर्फे पण सर्व नागरिकांचे आभार.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.